जोर से बोलो, महिलाएं मांगे, महिलाएं मांगे, लड़कियां मांगे, तो अत्याचार से, तो बलात्कार से हमले करेंगे तो स्कूल में मांगो।
badalapur येथील घटनेच्या निषेधार्थ संगमनेर येथे शालेय विद्यार्थिनींनी मोर्चा काढत निदर्शने केली. आरोपींना फाशी द्या, चिमुकल्या मुलींना न्याय द्या, हमें चाहिए आझादी अशा घोषणांनी बसस्थानक परिसर दणाणून गेला होता. badalapur येथे शालेय विद्यार्थिनीवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या घटनेने राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. अत्याचाराच्या वाढत्या घटनांमुळे महिला मुलींमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी संगमनेरमध्ये हजारो शाळकरी मुली रस्त्यावर उतरल्या होत्या. शहरातून निषेध फेरी काढत बस स्थानकासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. हातात विविध फलक घेत आणि घोषणाबाजी करत विद्यार्थिनींनी परिसर दणाणून सोडला. यावेळी भावना व्यक्त करताना congress नेते balasaheb thorat यांच्या बहीण durga tambe भावूक झाल्याचं बघायला मिळालं. तर शालेय विद्यार्थिनींनी देखील संतप्त प्रतिक्रिया देत आम्ही सुरक्षित आहोत का असा प्रश्न उपस्थित केला आहे.
विकृत प्रवृत्तीचा निषेध.
मुलींना वाचवा. आम्ही घराबाहेर पडावे की नाही? उत्तर द्या, उत्तर द्या.
प्रत्येक ठिकाणी मुलीला हीनतेची वागणूक दिली जाते आणि जे समाजामधले विकृत पुरुष आहे, ती समाजामधले जे समाजकंटक आहे, त्यांना असं वाटतं की ह्या मुली परत दाबल्या जाव्यात, यांना परत कुठल्याही प्रकारचा अधिकार नको, अशा प्रकारचं वातावरण झालंय. मुली घाबरलेल्या आहेत. तुम्ही आता घोषणा बघितल्या, मुली घाबरलेल्या आहेत. शाळेत जावं की नाही, पालकांना वाटतं मुलींना शाळेत पाठवावं की नाही, अगदी मुलींनी घराबाहेर पडावं की नाही, मुलींनी जगावं की नाही, मुलींनी जन्माला यावं की नाही, अशी स्थिती झाली. माझं लहानपण आठवलंय, मी आता 65 वर्षाची आहे. माझं लहानपण आठवलं, मुक्तपणे फिरत होते, मुक्तपणे शाळेत जात होते, शाळेत वस्त्यांवरनं आम्ही शाळेत जात होतो, पण कुठल्या प्रकारचा धक्का आम्हाला कधी लागला नाही. इतकं चांगलं जीवन आमचं गेलं. परंतु आता या सगळ्या छोट्या मुली कसं जीवन जगतील याची आम्हाला काळजी पडलेली आहे. इतक्या छोट्या आहेत मुली. कालची जी घटना घडली, अहो तुम्ही 2 महिन्याच्या, 4 महिन्याच्या, 4 वर्षाच्या, 5 वर्षाच्या या कळ्या त्यांना तुम्ही असं करताय का होत आहे? तेव्हा सरकारने या बाबतीमध्ये कठोर निर्णय घेतला पाहिजे. मुली म्हटल्या फाशी द्या. मला तर वाटतं असे आरोपी सापडले तर त्यांना चौकामध्ये जिवंत जाळलं पाहिजे, अशा प्रकारचं माझं.
नाही, काय चूक होती त्या कोलकात्याच्या मुलीची? तिने एवढी अवघड परीक्षा नीट पास केली, ती चूक होती तिची? तिने रात्र रात्र जागून अभ्यास केला आणि डॉक्टर झाले, ही चूक होती का त्या मुलीची? नाही ना. मग तिच्या बरोबरच असं का झालं? काय चूक होती मग मी म्हणते त्या मुलीची? सरकारने याबाबत कठोरात कठोर त्या शिक्षा केली पाहिजे त्या माणसांना. आज आम्ही सुरक्षित नाहीये. आज मला शाळेत येताना भीती वाटते, कारण की इथे आम्हाला सुरक्षा नाही भेटत आहे. रस्त्यावरून जाताना आम्हाला भीती वाटते. काल badalapur मध्ये त्या छोट्या मुलींवर अत्याचार झाला. काय चूक होती त्यांची? पण एवढी एवढी मोठी घटना घडते, सरकार काय झोपा काढतंय का? त्या सरकारने त्या नराधमांना शिक्षा केलीच पाहिजे असं माझं म्हणणं आहे. मुलींनी जगावं की नाही असा प्रश्न आज मुलींपुढे उभा राहिला आहे. मुलींचं संरक्षण हे झालंच पाहिजे, हे झालंच पाहिजे.
का असं मुलींवर भेदभाव होतोय का? प्रत्येक वेळेस म्हणताय मुलींना वाचवा, मुलींना शिकवा. अरे मुलींनाच याच समाजात दुःख होतंय, त्यांना कोण समजणार, समाजाला हे करणार आहे? सगळ्यांनी ठरवा आणि मुलींना न्याय दिलाच पाहिजे. भारत स्वतंत्र झाला पण अजून मुली स्वतंत्र नाही झालेल्या आहे. मुलींनाही हक्क भेटला पाहिजे. प्रत्येक याच्यात मुली ही पुढे आहे, मान्य आहे, पण मुलींवर असा अत्याचार का का असा अत्याचार देत आहे प्रत्येक वेळेस? मुलीच्या आई प्रत्येक वेळेस विचार करते की घराबाहेर पाडायच्या जायच्या वेळेस मुलीला सुरक्षा आहे की नाही. मुलींना प्रत्येक वेळेस आईला चिंता असते की मुलीला बाहेर पाठवू की नाही. हाच एक सगळ्यात मोठा आईला प्रश्न पडलेला असतो. का या जगात असं वागतात, का या जगात असे जगतात लोक?